नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या अडतीसव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाशी लढा अपयशी ठरला आणि रविवारी पहाटे चारच्या सुमारास अभिनेत्रीचं मीरा रोड येथे निधन झालं. प्रिया मराठेच्या आकस्मिक निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीवर शोककळा पसरली आहे. प्रिया मराठे ही अभिनेता शंतनू मोघे यांची पत्नी असून दिवंगत अभिनेते श्रीकांत मोघे यांची सून होती. प्रियाच्या निधनानंतर मराठी अभिनेत्री आणि सूत्रसंचालक प्राजक्ता माळी हिने शोक व्यक्त केला आहे. आम्ही दोघींनी एकापेक्षा एक अशा अनेक कार्यक्रमामध्ये एकत्र काम केलं होतं. प्रिया ही एक गुणी, शांत, नम्र आणि सोज्वळ मुलगी होती. ती आपल्या कामाशी काम ठेवायची. तिने कधीच दुसऱ्याला त्रास दिला नाही. तिच्या कामावर तिचं नितांत प्रेम होतं. तिला कोणी काही बोललं तरी ती उलट उत्तर द्यायची नाही. देव अशी चांगली माणसं का नेतो असा प्रश्न पडला आहे, असे प्राजक्ता माळी यावेळी म्हणाली. प्रियाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर या सुखान्वया या मालिकेतनं तिने मालिका विश्वात पदार्पण केलं. प्रियाच्या नकारात्मक भूमिकेतील कामाची चांगलीच प्रशंसा झाली. त्यानंतर तिने चार दिवस सासूचे, तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे या मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर हिंदीमध्येही तिने कसम से, पवित्र रिश्ता, बडे अच्छे लगते हैं अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. पवित्र रिश्तामधील तिच्या अभिनयाचं विशेष कौतुक झालं. बडे अच्छे लगते हैं या मालिकेमधील ज्योती मल्होत्राची भूमिका सुद्धा तिची लक्षवेधी ठरली होती. यासोबतच स्टार प्रवाहाच्या तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत मोनिका हे निगेटिव्ह पात्र साकारून तिला अधिक लोकप्रियता मिळाली. प्रियाच्या अशा अचानक जाण्याने सर्वांनाच धक्का बसला आहे. प्रियाला आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.